राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कर्जत तालुक्यातील कळंब पंचायत समिती गणातील जिल्हा परिषद शाळा बोरगाव, जिल्हा परिषद शाळा चेई, जिल्हा परिषद शाळा चेवणे, जिल्हा परिषद शाळा कोतलवाडी या शाळांमध्ये पंचायत समिती कळंब विभागाचे प्रमुख तथा उद्योजक आणि कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिलिंद देशमुख यांच्या संयोजनाखाली वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बळीराम देशमुख, अरुण हरपुडे, स्वप्नील पालकर, भानुदास मिसाळ, जयेश ठक्कर, प्रभाकर खडेकर, भगवान दळवी, हरिश्चंद्र दळवी, नाना देशमुख, विजय देशमुख, सुदाम देशमुख, नितीन देशमुख, बळीराम पांडुरंग देशमुख, सुनील देशमुख, भरत देशमुख, विलास देशमुख, राजू पाटील, नारायण कारोटे, गोविंद रोहिदास कराळे, देऊ कांबडी, उमेश हुमणे, चिमटे गुरुजी, Thakur sir, Pralhad Gosavi sir, Vishal Dhanke sir, Rathod madam, Dinesh Mali, Prathamesh Deshmukh, ग्रामस्थ, पालक आदी उपस्थित होते. यावेळी सुधाकर घारे यांच्याकडे मिलिंद देशमुख यांनी बोरगाव गावात तीन मजली शाळेची इमारत उभी करावी अशी मागणी केली. लवकरच कर्जत ते नेरळ बोरगाव बस व्यवस्था सुरू करून ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी यांच्यासाठी बस सेवा सुरू केली जाईल असे सुधाकर घारे यांनी सांगितले. यावेळी मिलिंद देशमुख यांनी कळंब विभागातील सर्व प्रकारचे प्रश्न सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील असेल असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भरत दळवी यांनी केले.
आज रायगड जिल्ह्यातील कळंब विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष मिलिंदजी देशमुख यांच्या माध्यमातून सुधाकर भाऊ घारे यांच्या हस्ते बोरगाव शाळा, चई शाळा, चेवणे शाळा, कोतवालवाडीची शाळा या जिल्हा परिषद शाळामध्ये वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांचा लाभला आणि ग्रामस्थ गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या सोबत आहेत सुधाकर भाऊ घारे, जे कर्जत विधानसभेचं एक स्वप्न उराशी बाळगून या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतायत, गरजू गरिबांच्या पर्यंत पोहोचतायत. आज भाऊ आपल्या माध्यमातून या आदिवासी भागात वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. आपले कार्यकर्ते मिलिंदजी देशमुख यांच्या माध्यमातून काय सांगाल, भविष्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत प्रगती व्हावी म्हणून आपण काय नियोजन केलेलं आहे या विधानसभा मतदारसंघात?
कर्जत खालापूर तालुक्यामधील प्रत्येक खेड्यापाड्यातील, प्रत्येक शहरामधील जितक्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, ज्या प्रायव्हेट शाळा असतील, त्या शाळेतील विद्यार्थ्यांना जी आवश्यकता असते ही आवश्यकता शासनाच्या माध्यमातून दिली जाते. परंतु आपण ज्यांना ज्यांना जिथे जिथे काही गरज असते त्यांना आम्ही काही आमच्या परीने मदत करत असतो. परंतु माझीसुद्धा एक शैक्षणिक संस्था आहे. मी या रायगड जिल्हा परिषदचा शिक्षण जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो, शिक्षण संस्था स शिक्षण समितीचा सभापती होतो. त्या सभापती असताना अनेक शि शिक्षक वर्ग असतील, जिल्ह्यामधील ज्या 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 योजना आहेत त्या योजना आपण प्रत्येक गावात, प्रत्येक खेडेपाड्यात देण्याचं काम केलेलं आहे. आणि आपल्या परिसरामध्ये पाहिलं असेल तर या आमच्या कर्जत तालुक्यातील जे आमच्या वाड्या वस्तीतील जे शाळा असतील त्या शाळा दुरुस्ती करण्याचं कामसुद्धा आपण आपल्या माध्यमातून जास्ती प्रमा मोठ्या प्रमाणात आपण केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये जी जी आवश्यकता आहे आणि ज्या आमच्या आदिवासी पाड्या असतील, ज्या शेवटची गावं असतील आणि जी शेवटचे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना जी आवश्यकता लागेल ती आवश्यकता मी त्यांना देण्याचं काम करेल. आणि त्यांना ज्या आवश्यकतेसाठी, ज्या शिक्षणासाठी आज मिलिंददादासारख्या एका एक उद्योजकाने त्यांना वह्या वाटप केल्या, सुद्धा आमच्या या प्रत्येक गावामधील विद्यार्थ्यांना काही ना काही फुल फुल नाही फुलाची पाकळी मदत करून आपल्या गावातील विद्यार्थी कशा पद्धतीने घडला पाहिजे, कशा पद्धतीने वाढला पाहिजे, पुढच्या काळामध्ये जो शिक विद्यार्थी असेल तो आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं नाव भवितव्य, त्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी तो नेहमी प्रयत्नशील राहतील आणि त्यांना त्यांना आमचा कायम पाठिंबा राहील असं मी या प्रसंगी सांगेन.
एका दिव्यांग विद्यार्थ्याला सुद्धा कोणताही निधीची वाट न बघता स्वखर्चाने आपण मदत जाहीर केलेली आहे, काय सांगाल?
तो चई गावातील आमचा एक विद्यार्थी आहे. त्या विद्यार्थ्याला तो दहावीला साठ टक्क्यावरून अधिक मार्क हे करून तो अकरावीला त्याने ॲडमिशन घेतलं. परंतु पुढच्या काळामध्ये त्याला प्रवास करण्यासाठी दोन्ही पायाने अपंग असल्यामुळं त्याला प्रवासाची मोठी अडचण तयार होते. त्यांनी माझ्याकडे खऱ्या अर्थाने तो या गावातील विद्यार्थी त्याची शिकण्याची इच्छा आहे आणि त्याची इच्छा आपण कशा पद्धतीने पूर्ण केली पाहिजे आणि आपल्यासारख्या माणसाने त्याला एक फुल नाही फुलाची पाकळी मदत करून एक इलेक्ट्रिक सायकल त्यांना देण्याचं या ठिकाणी आपण त्याला कबूल केलेलं आहे. आणि त्याला दोनच दिवसामध्ये आपण ती इलेक्ट्रिक सायकल देऊन त्याला पुढच्या शिक्षणाची मदत आपल्या माध्यमातून होईल असं आश्वासन देतो.
कर्जत विधानसभा मतदारसंघाला खऱ्या अर्थाने सुधाकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून एक आगळं वेगळं नेतृत्व या ठिकाणी लाभत आहे आणि खऱ्या अर्थाने चालणारा, बोलणारा, प्रत्येकापर्यंत पोहोचणारं नेतृत्व म्हणून सुधाकर भाऊ घारे यांच्याकडे बघितलं जातं. आज मिलिंदजी देशमुख यांच्या माध्यमातून या चार पाच शाळांच्या मध्ये कळंब विभागात वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे आणि भविष्यामध्ये या शाळांच्या ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच सोडवल्या जातील असंही अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद. के टी व्ही न्यूज, रायगड जिल्हा, कर्जत तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Karjat. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.